महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या ऐतिहासिक आंदोलनाने आज एक नवा अध्याय लिहिला. नागपूर विमानतळावर शेतकरी कार्यकर्त्यांनी विजयाचा जयघोष केला तर जय जवान जय किसानच्या घोषणाने परिसर दुमदुमून गेला. हे आंदोलन ज्याने राज्यभरात शेतकऱ्यांच्या एकजुटीचे प्रतीक उभे केले, आता यशस्वी झाल्याची खात्री देणाऱ्या मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या घोषणेनंतर शेतकऱ्यांमध्ये आनंदाची लहर उसळली आहे. पण हे यश फक्त एका रात्रीत आले नाही, शेतकऱ्यांच्या तीन दिवसाच्या संघर्षाचे आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. नागपूर हैदराबाद महामार्गावर अठ्ठावीस ऑक्टोबरपासून सुरू असलेल्या महाएल्गार मोर्चाने राज्य सरकारला हादरवून सोडले. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली पंधरा हजारहून अधिक शेतकऱ्यांनी विमानतळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर ट्रॅक्टर रॅली, कर्जमाफी, किमान हमी भावावर वीस टक्के सबसिडी, सोयाबीनसाठी नाफेडद्वारे खरेदी आणि दुष्काळ सैलाब नुकसान भरपाई यासारख्या मागण्यांसाठी रस्ते अडवले. या आंदोलनाने नागपूर शहराला वीस किलोमीटर लांबीच्या ट्रॅफिक जाममध्ये अडकवले. रुग्णालये, कर्करोग संस्था, विमानतळ यांच्याकडे जाणाऱ्या प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने एकोणतीस ऑक्टोबरला स्वतःहून दखल घेऊन आंदोलकांना रस्ता सोडण्याचे आदेश दिले आणि पोलिसांना शांततेने हटवण्यास सांगितले. पावसातही शेतकरी डगमगले नाहीत. त्यांनी सात बारा कोरा कर्जमाफीच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून सोडला होता. तीस ऑक्टोबरला बच्चू कडू, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, महादेव जानकर आणि अजित नवले यांच्या शिष्टमंडळाने मुंबईत मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याशी दोन तास चर्चा केली. निवडणूक घोषणापत्रातील कर्जमाफीच्या आश्वासनावर ठाम राहताना सरकारने जून दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण कर्जमाफीचा अंतिम निर्णय घेण्याची ग्वाही दिली. या बैठकीनंतर शेतकऱ्यांनी रस्ता सोडला आणि नागपूर विमानतळावर एकत्र येऊन जल्लोष साजरा केला. हे आंदोलन ऐतिहासिक आहे, कारण याने शेतकऱ्यांना एकत्र आणले आणि सरकारला जागृत केले, असे यावेळेस बच्चू कडू यांनी आपले मत मांडले. एकतीस ऑक्टोबरच्या सकाळी नागपूर विमानतळाच्या परिसरात शेतकरी कार्यकर्ते एकत्र जमले. जय जवान जय किसानच्या घोषणा, ढोल ताशांचा नाद आणि फुलांचा वर्षाव सगळ्यांचे डोळे भरले. मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांनीही या जल्लोषात सहभाग घेतला. शेतकरी आणि जवान एकच, त्यांचे हक्क एकच असे म्हणत शेतकऱ्यांना प्रेरणा दिली. विमानतळावर उतरत असल्याचे प्रवाशांनी या घोषणांमध्ये सहभाग घेतला, ज्यामुळे हा जल्लोष अधिक भव्य दिव्य झाला. महाराष्ट्रातील लाखो शेतकरी कर्जबाजारी आहेत. सरकारने आधीच कर्जमाफीची घोषणा केली होती, आता तारीख द्या. या आंदोलनाने शेतकऱ्यांना आशेची किरण दिला असला तरी पूर्ण अंमलबजावणी होईपर्यंत संघर्ष चालू राहील. हे आंदोलन महाराष्ट्राच्या शेती धोरणात बदल घडवेल का?
जून दोन हजार सव्वीस पर्यंतचा कालावधी शेतकऱ्यांसाठी आव्हानात्मक आहे, कारण राज्याची आर्थिक स्थिती बिघडलेली आहे. पण शेतकऱ्यांच्या एकजुटीने दाखवले की जय जवान जय किसान फक्त घोषणा नाही तर वास्तव आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.